आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अकरा ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. अकरा ऑगस्ट रोजी नॅशनल सन अँड डॉटर दिवस असतो, म्हणजेच राष्ट्रीय मुलगा आणि मुलगी दिवस असतो. या दिवसाचा मुख्य हेतू पालकांना त्यांच्या मुलांसाठी असलेले प्रेम, अभिमान आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी देणे आहे. मुलांनी आपल्या जीवनात आणलेले आनंद, वाढ आणि शिकवणूक यावर विचार करण्याचा हा एक उत्तम पर्याय आहे. या दिवशी काही जण आपल्या मुलांसोबत वेळ घालवतात, त्यांना आवडणाऱ्या क्रियांमध्ये सहभागी होतात आणि अविस्मरणीय आठवणी निर्माण करतात. यावेळी पालक आणि आपल्या मुलांसोबत मनमोकळ्या संवादात गुंततात, एकत्र जेवण करतात आणि साध्या प्रेमळ कृतींनी आपले प्रेम व्यक्त करतात. राष्ट्रीय मुलामुलींचा हा दिवस कौटुंबिक संबंधाचे महत्त्व अधोरेखित करतो, मुलांची अनोखी भूमिका ओळखतो, मुलांचे योगदान, व्यक्तिमत्व आणि यशांचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांना महत्त्व देण्यासाठीचा हा एक दिवस चांगली संधी घेऊन येतो. कुटुंबातील प्रेम आणि समर्थनाच्या बंधांना मजबूत आणि आनंदी बनवण्यासाठी हा दिवस एक उत्तम स्मरण आहे. मुलांना नेहमीच आधार देणे आणि त्यांच्या यशस्वी जीवनासाठी प्रोत्साहन त्यांना देणे हे प्रत्येक पालकाचे कर्तव्य आहे आणि हा दिवस त्या सर्व गोष्टींची आपल्याला आठवण करून देतो. त्यानंतर जागतिक स्टील पॅन दिवस. जागतिक स्टील पॅन दिवस हा संगीताच्या जगतातील एक विशेष दिन आहे. स्टील पॅन हे वाद्य त्रिनिदाद आणि टोबॅगो देशात उत्पन्न झालेले आहे आणि तेथेच त्याची सुरुवात झाली. या वाद्यांचा आवाज आणि त्याचे स्वरूप हे अनोखे आहे, ज्यामुळे त्याला एक वेगळे स्थान मिळाले आहे. जागतिक स्टील पॅन दिवस हा दरवर्षी अकरा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. या दिवशी जगभरातील स्टील पॅन वादक, संगीतप्रेमी आणि विविध संगीत संस्थांनी एकत्र येऊन या वाद्याचा सन्मान केला जातो आणि त्यांच्या योगदानाचा आदर करावा असे आवाहनही केले जाते. या दिनानिमित्त विविध संगीत कार्यक्रम आयोजित केले जातात. संगीतप्रेमींना स्टील पॅनची इतिहासाची आणि त्यांच्या विकासाची माहिती मिळते. तसेच नव्या पिढीला या वाद्याबद्दल आकर्षण निर्माण करण्यासाठी देखील वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. स्टील पॅन हा फक्त एक वाद्य नसून तो त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या सांस्कृतिक वारशाचे एक अभिन्न भाग आहे. त्यामुळे जागतिक स्टील पॅन दिन हा फक्त संगीतप्रेमींसाठीच नाही तर सर्वांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे, ज्यामध्ये संगीताच्या माध्यमातून एकता आणि सामंजस्यता निर्माण होते. अकरा ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. इसवी सन पूर्व एकतीसशे चौदा मेसो अमेरिकन लॉक कॅलेंडर सुरू झाले. अठराशे सत्याहत्तर अमेरिकन खगोलशास्त्रज्ञ हॉल यांनी मंगळाचे चंद्र फोबेस अँड डेमोसा शोधून काढले. एकोणीसशे त्रेचाळीस सी डी देशमुख रिझर्व्ह बँकचे पहिले भारतीय गव्हर्नर बनले. एकोणीसशे बावन्न हुसेन बिन तलाल जॉर्डनचा राजा झाला. एकोणीसशे साठ चाड देशाला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे एकसष्ट दादर व नगर हवेली हा भाग भारताचा केंद्रशासित प्रदेश बनला. एकोणीसशे एकोणऐंशी गुजरातमधील मोरवी येथे धरण फुटले आणि हजारो लोकांचा मृत्यू झाला. एकोणीसशे सत्त्याऐंशी Alan Greenspan United State Federal रिझर्व्हचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. एकोणीसशे चौऱ्याण्णव आफ्रिकन नॅशनल काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या व डॉक्टर नेल्सन मंडेला यांच्या निकटवर्ती सहकारी डॉक्टर फतिमा मीर यांना विश्व गुर्जरी पुरस्कार जाहीर. एकोणीसशे नव्याण्णव बारा वर्षाखालील मुलांच्या राज्यस्तरीय जलद बुद्धिबळ स्पर्धेत नवी दिल्ली येथे सहा वर्ष वयाच्या परिमार्जन नेगी याने विजेतेपद पटकावले. ही स्पर्धा जिंकणारा सर्वात छोटा खेळाडू तो ठरला. एकोणीसशे नव्याण्णव शतकातील शेवटचे खग्रास सूर्यग्रहण झाले. दोन हजार तेरा डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांच्या जनता पक्षाचे भारतीय जनता पक्षात विलीनीकरण झाले. त्यानंतर अकरा ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. अठराशे सत्त्याण्णव एनिड ब्लायटन, बालसाहित्यिक, इंग्लिश लेखिका. एकोणीसशे अकरा प्रेम भाटिया, पत्रकार, संपादक, राजकीय विश्लेषक. एकोणीसशे सोळा जनरल गोपाल गुरुनाथ बेऊर, आठवे लष्कर प्रमुख. एकोणीसशे अठ्ठावीस विनायक सदाशिव वाळिंबे, लेखक व पत्रकार. एकोणीसशे अठ्ठावीस रामेश्वय झा, संगीतकार, वादक व शास्त्रीय संगीतातील विद्वान. एकोणीसशे त्रेचाळीस जनरल परवेज मुशर्रफ, पाकिस्तानचे दहावे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे चौवेचाळीस फ्रेडरिक स्मिथ, फेडेक्सचे संस्थापक. एकोणीसशे एकोणपन्नास दुवरी सुब्बराव, अर्थतज्ञ व भारतीय रिझर्व्ह बँकेचे बावीसावे गव्हर्नर. एकोणीसशे पन्नास स्टीव्ह वोजनियाक, ॲपल इंक कंपनीचे सहसंस्थापक. एकोणीसशे चोपन्न यशपाल शर्मा, क्रिकेटपटू. एकोणीसशे एकसष्ट सुनील शेट्टी, हिंदी चित्रपटातील अभिनेते. त्यानंतर अकरा ऑगस्ट रोजी घडलेले निधन. एकोणीसशे आठ खुदिराम बोस, क्रांतिकारक. एकोणीसशे सत्तर इरावती कर्वे, साहित्य अकादमी पुरस्कार विजेत्या मानववंशशास्त्रज्ञ व शिक्षणतज्ज्ञ. एकोणीसशे नव्याण्णव रामनाथ पारकर, क्रिकेटपटू. दोन हजार साली पी जयराज, दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते अभिनेते. दोन हजार तीन अरमान बोरेल, स्विस गणितज्ञ. दोन हजार तेरा जफर फटहॅली, भारतीय पक्षीशास्त्रज्ञ आणि लेखक. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व रोजचे दिनविशेष पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.